सध्या छगन भुजबळ यांच्याबद्दलच्या अनेक चर्चांना उधाण आलंय. बीडमधल्या माजलगावात मराठा आरक्षण आंदोलनादरम्यान झालेल्या नुकसानीची त्यांनी पाहणी केली आणि त्यानंतर भुजबळ यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये पत्रकार परिषद घेत संवाद साधला, शरद पवारांची भेट घेतली, असं बरंच काही काही झालं. त्यानिमित्तानं छगन भुजबळ एक भाजी विक्रेता ते मंत्री कसे बनले यावर एक नजर टाकूया. मुंबईतल्या भायखळा मार्केटमध्ये भाजी विकणारा एक तरुण बाळासाहेब ठाकरेंच्या भाषणांनी भारावून गेला होता. त्याची आई याच मार्केटमधल्या एका छोट्याशा दुकानात फळं विकायची. हा कौटुंबिक व्यवसाय सोडून त्यानं राजकारणात उडी मारण्याचा निर्णय घेतला. या मेहनती तरुणाचं नाव होतं छगन चंद्रकांत भुजबळ. तेव्हा छगन मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा करत होते, पण ते शिक्षण त्यांनी अर्ध्यातच सोडलं. त्यांच्या तळागाळातल्या लोकांशी असलेल्या संपर्कामुळे आणि आक्रमक भाषणामुळे ते शिवसेनेमध्ये महत्त्वाचे नेते म्हणून पुढे आले. सुरुवातीपासूनच एक कणखर नेता अशी त्यांची ओळख होती. 1985 मध्ये त्यांची मुंबईच्या महापौरपदी निवड झाली होती. त्यावेळी शिवसेनेचे सुधीर जोशी, लीलाधर डाके या दुसऱ्या फळीतल्या नेत्यांसोबत छगन भुजबळ हे महत्त्वाचं नाव होतं. बाळासाहेबांची त्यांच्यावर मदार होती. हा काळ होता शिवसेनेच्या आक्रमक वाढीचा. सेनेसोबतच भुजबळांचं राजकीय वजनही वाढू लागलं. त्यांची अजून एक बाजू पाहूयात. छगन भुजबळांना नाटक सिनेमाची आवड होती, त्यामुळे त्यांच्या राजकारणातही नाट्य होतं. 1986 मध्ये कर्नाटकमध्ये सीमा प्रश्न पेटला होता. त्यावेळी छगन भुजबळांचं नाव एका वेगळ्याच कारणामुळे देशभरात गाजलं. त्यावेळी महाराष्ट्रातल्या नेत्यांना कर्नाटकमध्ये प्रवेश बंदी होती, पण भुजबळ मात्र व्यापाराचा वेश करून बेळगावामध्ये पोहोचले. बुलगानीन दाढी, डोक्यावर फेल्ट हॅट, पांढऱ्या रंगाचा कोट आणि हातात पाईप अशा वेशामध्ये कानडी पोलिसांना गुंगारा देऊन ते थेट बेळगावमधल्या एका ग्राउंडवर आले. त्यांनी तिथे भाषण ठोकून मराठी भाषिकांची मनं जिंकली. त्यातच त्यांना अटक करण्यात आली. त्यांच्या या कामगिरीनंतर बाळासाहेबांनी शिवाजी पार्कच्या मेळाव्यामध्ये त्यांचा सत्कारही केला होता. छगन भुजबळांना लोखोबा लोखंडे का म्हणू लागले हे पाहूयात. शिवसेनेने 1990 मध्ये हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून भारतीय जनता पक्षाशी युती केली. अयोध्येत बाबरी मशीद पाडून राम मंदिर बांधा अशी आग्रही मागणी करत शिवसेना आणि भाजपने देशभरात राळ उठवली होती. या आक्रमक भूमिकेचा शिवसेनेला फायदा झाला आणि 1990 सालच्या विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदाच शिवसेनेचे 52 आमदार निवडून आले. शिवसेना सर्वात मोठा विरोधी पक्ष होता. बाळासाहेबांनी मनोहर जोशींना विरोधी पक्ष नेत्याचं पद दिलं. त्यावेळी भुजबळांना हे पद हवं होतं आणि ते त्यांना न मिळाल्यामुळे ते दुखावले होते.
मनोहर जोशींशी सातत्यानं सुरू असलेल्या मतभेदांमुळे भुजबळांनी शिवसेना सोडण्याचा निर्णय घेतला. 1991मध्ये भुजबळांनी नागपूर अधिवेशनात 9 आमदारांना घेऊन काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यावेळी शरद पवार राज्यातले मोठे काँग्रेस नेते होते आणि भुजबळांना त्यांनीच काँग्रेसमध्ये आणलं असं म्हटलं जातं. तेव्हा संतापलेल्या बाळासाहेबांनी त्यांचं लखोबा लोखंडे असं नामकरण केलं. लखोबा लोखंडे म्हणजे अनेक वेळा नाव बदलून अनेक महिलांशी लग्न करणारा लखोबा नावाचं तो मी नव्हेच या नाटकातलं कुप्रसिद्ध पात्र आहे. असो, त्यावेळी शिवसेना सोडणं ही सोपी गोष्ट नव्हती. भुजबळांनी शिवसैनिकांचा रोष ओढावून घेतला होता. त्यांच्या बंगल्यावरती तेव्हा हल्ला करण्याचा शिवसैनिकांनी प्रयत्न देखील केला होता असं सांगितलं जातंय. आर्मस्ट्रॉंग भुजबळ पुढे 1999 साली सोनिया गांधींच्या परदेशी मुळाच्या विषयावरून शरद पवारांनी काँग्रेस सोडली आणि राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. chhagan bhujbal राष्ट्रवादीत गेले. त्याच वर्षी काँग्रेस राष्ट्रवादीचं आघाडीचं सरकार सत्तेत आलं आणि भुजबळ महाराष्ट्राचे गृहमंत्री झाले. मुंबई दंगल प्रकरणी बाळासाहेबांना अटक करण्याचं फरमान जेव्हा त्यांच्या खात्यानं काढलं तेव्हा राजकीय वादळ निर्माण झालं होतं. पण कोर्टानं बाळासाहेबांना दिलासा दिला. एव्हाना भुजबळ मुंबई सोडून त्यांचं मूळ असलेलं नाशिक जिल्ह्यातलं गाव इकडे ते परतले. नाशिक जिल्ह्यात आल्यावर त्यांनी अनेक विकासाची कामं केली. नाशिक मुंबई रस्त्याचं चौपदरीकरण केलं. नाशिकची द्राक्ष आणि वाईन उद्योग जगाच्या नकाशावरती नेलं. येवल्याच्या पैठणीला बाजारपेठ मिळवून दिली. पण हे होत असतानाच भुजबळांवर अनेक आरोपही होत होते. तेलगी प्रकरणात त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते. मुलाला आणि पुतण्याला निवडणुकीची तिकीटं दिल्यामुळे घराणेशाहीचा त्यांच्यावर आरोप झाला. तर इकडे भुजबळ 2004 पासून ते 2014 पर्यंत सार्वजनिक बांधकाम मंत्री होते. यावेळी त्यांनी पदाचा गैरवापर करत जमिनी बळकावल्याचे त्यांच्यावर आरोप करण्यात आले. पण हे सर्व आरोप राजकीय स्वरूपाचे असल्याचं भुजबळांनी सांगितलं होतं. 2014 मध्ये सत्तांतर झाल्यानंतर भुजबळांभोवतीचा फास आवळला जाऊ लागला. त्यांना मार्च 2016 मध्ये दिल्लीतल्या महाराष्ट्र सदन प्रकरणी आणि बेहिशोबी मालमत्ता गोळा केल्याच्या आरोपावरून अटक झाली. त्यांची रवानगी मुंबईतल्या आर्थर रोड तुरुंगामध्ये करण्यात आली. अनेक वेळा प्रयत्न करूनही त्यांनी पुढची 2 वर्ष जामीन त्यांना मिळाला नव्हता. छगन भुजबळ राष्ट्रवादीमध्ये गेल्यावर बदलले असं अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे. भुजबळ जामिनावर बाहेर आले, त्यांचं निर्दोषत्व अजून सिद्ध झालं नव्हतं, पण त्यांच्या चाहत्यांना ते सुटतील अशी अपेक्षा होती. तब्बल 2 दशकं शिवसेनेत कार्यकर्ता, नगरसेवक ते महापौर असा राजकीय प्रवास केल्यानंतर छगन भुजबळ 1991 साली सेनेतून बाहेर पडले.
तोपर्यंत ते माळी समाजातून आलेले आहेत याची कधीच विशेष अशी चर्चा झाली नाही. पण काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्यावर ते स्वतः माळी असल्याचा वारंवार उल्लेख करू लागले. काँग्रेससारख्या मोठ्या पक्षात आपलं वजन वाढवण्यासाठी भुजबळांनी मोर्चे बांधणी सुरू केली. 1992 साली त्यांनी समता परिषदेची स्थापना केली. शाहू, फुले, आंबेडकर यांच्या नावानं त्यांनी अनेक कार्यक्रम हाती घेतले. भुजबळांची आता ओळख आहे ती म्हणजे सफेद दाढीतले भुजबळ. महाराष्ट्र सदन घोटाळ्यात जवळपास 26 महिने छगन भुजबळ जेलमध्ये होते. गृहमंत्री असताना त्यांनी आर्थर जेलमध्ये अंडा सेलची निर्मिती केली होती. त्याच अंडा सेलमध्ये भुजबळांची पहिल्यांदा रवानगी झाली. भुजबळ अतिरक्तदाबाच्या आजारानं त्रास होत होता, त्यामुळे त्यांना जे जे रुग्णालयातून हलवण्यात आलं. या काळात भुजबळांना भेटायला जेलमध्ये भाजप नेत्या पंकजा मुंडे आणि त्यानंतर सुप्रिया सुळे गेल्या होत्या. त्यांनी जेलमध्ये सहानुभूती मिळवण्यासाठी दाढी वाढवून स्वतःची वेगळी प्रतिमा बनवण्याचा प्रयत्न केला असं काहींचं म्हणणं आहे. शेवटी 2019च्या सुमारास त्यांची सुटका झाली आणि तेव्हापासून ते पुन्हा सक्रिय राजकारणात परत आले. 2019मध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर ते पुन्हा एकदा मंत्री झाले आणि 2023मध्ये तर त्यांनी थेट शरद पवारांशी फारकत घेऊन शिंदे फडणवीस सरकारमध्ये पुन्हा एकदा शपथ घेतली. काही दिवसांपासून भुजबळांच्या पक्षांतराच्या चर्चाही होत आहेत आणि दुसरीकडे बारामतीत शरद पवारांवर टीका करणाऱ्या भुजबळांनी लगेचच शरद पवारांची भेट घेतली. हे जसं दिसतं तसं सोपं नाहीये. त्यामुळे या भेटीमागे भाजपचा डाव असू शकतो का? त्यामुळे आता पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला छगन भुजबळ यांच्याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.